यवतमाळ शहरात दोन वर्षांपूर्वी दुर्गा विसर्जन मिरवणुकीत क्षुल्लक कारणावरून दोघांनी युवकाचा खून केला या घटनेनंतर मुलाला गमावलेल्या बापाच्या मनात सुडाचा अग्नी पेटत होता मुलाचा मारेकरी न्यायालयाच्या तारखेसाठी आर्णी शहरात आल्याची माहिती मिळताच त्यानं पाठला सुरू केला संधी मिळाल्यानंतर शहरातील एका शाळेसमोर तलवारीनं हल्ला करून मुलाच्या मारेकऱ्याला ठार केलं हा थरार शनिवारी सायंकाळी सात वाजता घडला ओम गजानन बुटले वैवर्ष पंचवीस असा मृताचं नाव आहे ओमनाथ दोन वर्षापूर्वी दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत वाद घालून अजय अवदूत तिगलवाड वैवर्ष बावीस राहणार कोळवण या युवकाचा खून केला होता त्यानंतर ओम जामिनावर बाहेर आला होता मुलाचा कुठलंही कारण नसताना हकनाक बळी गेला याची खनता अजयचे वडील अवदूत सूर्यभान तिगलवाड वैवर्ष पन्नास यांना होती मुलाच्या मारेकऱ्याला सोडायचं नाही या मानसिकतेतून अवधूत ओमच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता शुक्रवारी ओमची न्यायालयात तारीख असल्यानं तो आर्णी शहरात आला होता शनिवारी सायंकाळी तो पुणे इथून जाण्यासाठी सनराईज शाळेसमोर उभा होता या संधीचा फायदा घेऊन अवधूत तिगलवाड यानं ओमवर तलवारीनं वार केले ओम, के ओम जागेवरच रक्ताच्या थरोळ्यात कोसळला त्याला गंभीर अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं तिथून यवतमाळ इथं हलवण्यात आलं प्रवासादरम्यानच ओमचा मृत्यू झाला या घटनेनंतर पोलिसांनी काही तासातच अवधूत तिगलवाड याला अटक केली या प्रकरणात इतरही तिघांना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलंय त्यांची चौकशी सुरू आहे दरम्यान पुढील अपडेटसाठी एम मराठी न्यूज ला जरूर सबस्क्राईब करा